सर्जा हट पलीकडे हट हट सर्जा हट. ते सगळं पाचरट मागे घेतोय. आल्यावर थोडा वेळ ते असा टाइमपास करतोच. आणि त्याला ह्या दहा पंधरा दिवसात त्याला सवयच लागली आल्यानंतर असं टाइमपास करायची. खेळू दे त्याला. मी आता दुसरे जनावर बांधतो. ह्या वासरांना पाणी पाजले आणि आता कोट्यातले जनावर पाणी पाजतो आणि बांधतो तिकडं. गंगा गाभण आहे ना, तर आता ती कास करायला लागली. आता कास बनवायला लागली हळूहळू मोठी मोठी. पण पूर्ण खाल्लं नाही त्यांनी. कडव्याची कुट्टी तिने राखली. आणि चिमण्या तर हमखास राखतो. चिमणीच्या ड्रममध्ये हमखास कुट्टी उरलेली असतेच असते, परंतु आजकाल गंगाच्या पण ड्रममध्ये कुट्टी उरते. परत तिला इथं पण पूर्ण खाल्लं नाही. परत तिकडं बांधल्यावर खाते थोडंसंच. ह्या वासरांनी ह्याला पण पाणी पाजले, त्यांनी कुट्टी सांडली पलीकडं खाते खालची आता. आणि इकडं गायांनी चांगली खाल्ली कुट्टी, थोडी थोडी तर उरतेच. थोडी जी मुळांची माती वगैरे असते ना ह्याच्यात, अशी माती वगैरे, त्याच्यामुळे ते उरते थोडी कुटी, पण चांगली खाल्ली यांनी. तर त्यांना पण बांधून घेतो बाहेर. तळ्याकडल्या शेतात आलोय, तर हे कणसं आईने आज कापून ठेवलेत. तर हे कणसं घेऊन जायचे, त्यासाठी बैलगाडी आणली. बैलगाडीला हे चवळ गुंडाळले असं नेट. आणि पप्पा तिकडल्या शेतातली ज्वारी काढतायत. काल जिथं काढत होते ना तिथली थोडी राहिली होती ती काढतायत. आणि आई इकडं कणसं काटले आईने, आता कणसच नाही आलोय.
धरा असं हे हे सोड सगळं चौकट. इकडं कडीला इकडं हा पाय खाली सोड ना.
थांब, हा असं मी खाली उतरू का? व्यवस्थित बांधले का आई?
मला काय माहित कुणी बांधलंय.
मीच. हम्म हा
गाडी खाली करायची आणि असंच महागारी घेऊन यायचं गाडी.
बरं. आणि गावताला त्याला गाडी
मग
ते आपलं खालचं शेत आहे.
पुन्हा पुन्हा गावताला त्याला पुन्हा गाडी घ्यायची.
हा
पुन्हा एक गाडी कंस अजून एक गाडी कंस नेऊन टाकायचे तिकडे.
बर, मग गाडी सोडून जायचं म्हणले. बर बर चालतंय. ऐक ऐक ऐक,
काय करतील ते कंस त्या कांसाला आतरून ठेवा.
नानाच्या पाया काटायला बी आली आई.
हो मग ते पापडी
बर,
त्यांनी खायला आणल्या त्या.
मला खाली काढा किती जड जाणे तोडील
काय तुडवायचंय?
कंस.
हा, हाय तर तिथे.
हे भाभी त्याला दोघ जण लागतात.
पप्पा नाना.
पप्पा आल्यावर तर मग द-
अरे पप्पा तिथंच ज्वारी काढणार आहे हौदा पिशी. वरी दांड केल्या पाय.
लयच कणस भरले पोतभर ज्वारीचे कणस बसली नाही यात.
पोत नाही, तीन पोती ज्वारी होत असते नाही का भाभी?
एका साठ्यात ना.
हो.
बर.
चांगली साठ असलं.
मग चांगलंच भरायचे चुपू चुपून.
भारी पहिलं काय होतं हो?
बैलगाडी आणली तळ्याकून भरून. आता इथं चवळ हातरले तर चवळ्यावरती खाली ऐक सरजी ऐक. तर इथं अशी खाली करतोय. तर इथं आपल्या गुरुवाळाच्या इथं इथं खाली करायचं चालू आहे घराच्या बाजूलाच. तर हे बैल काही थांबत नाही. तर इथं आता आले दुसरी खेप न्यायला, पहिली खेप खाली करून. तर बैलाचा मुंगसच पडला रस्त्याने कुठे काय की चिमण्याचं, तर ते बांधण्यात ढिल्ला आला असेल. तर ते आता परत जाताना बघतो. काय म्हणलात भाभी?
ही तडको टाक उचलून.
बरं, येऊ का खाली?
मला माहिती उतरू इथून.
त्याला हलकी एक गाठ मारली होती तर ते पडलं मुंगसं. आता परत जाताना बघत जातो रस्त्याने, सापडलं तर. आता गाडी रिकामी, दुसरी खेप घरी टाकून आलोय. आता तिसरी खेप न्यायची. काय हो सापडलं, इथं पडलं होतं. तर आपलं मुंगसं पण सापडलंय. तर इथं बांधलंय मी, इथंच त्या ऊसाच्या पलीकडे पडलं होतं. बांधण्यात ढिल्ला आला असेल त्याच्यामुळे पडला असेल. तर इथं पण कणस आहेत पलीकडे, दोन ढिगूर आहेत पलीकड, तीन चार पाच चार पाच ढिगूर आहेत पलीकड पण कणसाचे. हे असे गोणीवर ठेवलेले आहेत. तर मग ते आता आणखीन एक गाडी भरेल मग नाही यायचं, कारण की परत मग टाइमच होईल जनावर आणायचा. तर आई येताना एक ढिगुरा घेऊन येते. आई तोपर्यंत मग मी चिमण्याला मुंगसं घालून घेतो, कारण तो उभाच राहायचा नाही मुंगसं नाही घातलं तर. आणि सर्जाला तर मुंगसं घातलंय तरी पण तो खालीच तोंड करतोय. जीभ बाहेर निघते त्याची मुंगशातून. ते बघा जीभ बाहेर काढतोय. चला आता चिमण्याला मुंगसं घालतो. आई आली ढिगोरा घेऊन, डोक्यावर ढिगोरा आणि लाईन एक कणसाचा. झालं, तिसरी गाडी पण भरली, फक्त एकच ढिगोरा तिथं राहिलाय. मग तेवढा ढिगोरा गाडीत टाकला की मग झाले कणसं भरायचे एवढी गाडी. मग जातो घरी आणि परत येणार पण नाही, कारण की कणसं पण संपले. आई खाल हे आपलं तिसरं तुकडं मी म्हणत होतो ते खालचं तुकडं आहे.
तर ते खालच्या तुकड्यातले कणस काटायचे राहिलेत. ह्या दोन मधले आई झालं का हे मधलं तुकडं काटायचं?
नाही बाबा.
हे मधलं तुकडं पण नाही झालं काटायचं थोडं, आणि खालचं पण राहिले. खालच्या दोन साठे निघतील वाटते कणस, आणि हे मधलं तुकडं जे काटायचं राहिले त्याच्यात आणखीन एक साठी कणस निघतील.
एक साथी नाही निघायची ना आता गाडी.
आणि इथं आपलं तळं समोर. तर तळ्यातलं पाणी आता यावर्षी पाऊस काळ कमी आहे ना, हा तळ्यातला रिझर्व साठा ठेवलाय. जून जुलैमध्ये जर पाऊस उशिरा पडला तर त्यावेळेस मग जनावर जनावरांसाठी आणि गावाला पिण्यासाठी पाणी, त्याच्यामुळे आता हे पाणी शेतीला नाही वापरायचं तळ्यातलं.
हा, हे हे राड्या
तळ्याकडल्या शेतातून आता घरी चाललोय. तळ्याकडल्या शेतातून घरी जाताना मध्ये थोडा डांबरी रस्ता पण लागतो, मग आता डांबरी रस्त्यावरून चाललोय. आता जनावर आणायचा टाइम झाला, कोट्यावर आलो होतो, बैलांना खायला टाकले, गाडी सोडली आणि आता ह्यांना घेऊन जातो. ह्यांना इथं बांधलं होतं. ही ज्वारी काढायची चालली पलीकडल्या साईडनी, थोडीशी काढली फक्त, सुरुवात केली. तरी इकडनं ज्वारी काढायला सुरुवात केली तरी ही एवढीच काढली, एवढी फक्त. आणि या गाय बांधल्या तिकडं ज्वारीच्या शेतात, तर यांना ज्वारीच चारली थोडी थोडी. तरी पण पोट भरलं नाही तिचं, मी जागाच बदलली नाही, एकदाच बांधल्या सकाळी, त्याच्यावर परत जागा बदलली नाही. हिची पण जागा बदलली नाही. आणि पलीकडं गंगा बांधली तर तिची पण जागा बदलली का नाही माहीत नाही, बघावं लागेल. चला घरी. या शेतातली सगळी ज्वारी काढून झालेली, इकडची हे कणसं काटायचे राहिलेले आहेत. आणि इकडंच बाजूला बांधली गंगे, जिला मी न्यायला आलो आता, तर ती पण वाट बघूनच आहे. तर उद्याच्याला पलीकडं बांधायच्या, ह्या बांधात गवत आहे ना, असे गंगेलाच चांगलं खाल्लं तिने इथलं. आता आलो ह्याच्याकडे, ह्याचा आता दूध प्यायचा टाइम झालाय, तर लगेच ओढ घेते. आणि रात्रभर कुई कुई करत राहतं, झोपच येऊ देत नाही. हा असा आवाज करतं रात्रभर. थांब थांब. ह्याला दिवसभर फिरवलं नव्हतं, तर ह्याला आता थोडं फिरवतो. ते दिवसभर बांधून होतं ना, सकाळी थोडा वेळ सोडलं होतं मोकळं, परत दिवसभर बांधून होतं, त्याच्यामुळे आता त्याला थोडं मोकळं सोडले, मोकळं पळवतं त्याला थोडं. तर ते येऊन बरोबर पायापाशीच थांबतं, जवळ येतं पायापाशी थांबतं.
तर हरीण आहे ना, ते बघा ते हरीण, तर ते आपल्या इथे येतात घास खायला रात्रीचं. ते बघा, ते उड्या हाणीत गेलं.